संदीप जाधव आहे मी आता <द्ञागा> चौथीत शिकते माझ्या <द्ञा> शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बारेगाव पिंपरी आहे माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे स्त्री शिक्षणाचे महत्व पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते आणि सुधारलेले मस्तक कोणाचे हस्ताक्षर होत नाही पण लाचारीने कोणापुढे आता मस्तक होत नाही पण लाचारीने कोणापुढे आता मस्तक होत नाही अशा कार्या गोष्टी शिक्षणात करू शकते

नमस्कार महामानवाला सांगितले की नाही राणी लक्ष्मीबाई ताराबाई अहिल्याबाई लता मंगेशकर आपल्या देशाच्या यशस्वी पाहणाऱ्या महिला माजी पंतप्रधान इंदिरा गांधी एवढे

ही सामर्थ्य तुझी आहाती फुलवीसी सी पाशाना तुन ज्योति किति सामर्थ्य तुझी आहाती फुलवी सी पाशाना तुन ज्योति गुंडा सी दोना करनाऱ्या आईपीएस किरण बेदी अवकाश जे केनारी महिला वाई, वाई माने सौदावनी देशमुख लेखनीची धारणा कोण i'm <laughs> done yeah

स्त्रीत्व कारण तुला पुरुषामध्ये स्थान निश्चित करायचं आहे जपत तुझं स्त्रीत्व लक्षात ठेव तू आपल्या नाही तू आहे सगळ्या तुला शिक्षणाची आज जरूर घ्यायची आहे गगन भरारी तुला शिक्षणाची आज जरूर घ्यायची आहे गगन भरारी धन्यवाद